ये तु सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य मत्पराः अनन्येनैव योगेन मां ध्यायन्त उपासते तेषामहं समुद्धर्ता मृत्युसंसार सागरात भवामि न चिरात पार्थ मय्यावेशित चेतसाम. सगुण भक्तीचं वर्णन करतात. ज्याने सगळे कर्म परमात्माच्या ठिकाणी अर्पण केलेले आहेत, जो भगवंतासाठी सदैव तत्पर आहे, मनात आणि जीवनात भगवंत सोडून दुसरं काही नाही, भगवंताच्या ठिकाणी मन ज्याचं एकाग्र झालेलं आहे त्याला क्षणाचा विलंब न करता मृत्यू संसारातून वाच.